कोणाचा फोन आहे निधी? कोणाचा फोन आहे?
पप्पाचा, बाबाचा आहे म्हणून. आल्या ती आई.
निधीची भाषा कोणाला कोणाला समजते काय माहिती.
ज्याला समजते त्यांनी कमेंट करून सांगा.
काय?
पण ज्याला फोन लावले त्याला बी समजायला पाहिजे ना.
हॅलो. पडला तिकडे फोन.
फोन कानाला लावायची स्टाईल भारी आहे तिची. हा आई.
आवरतच नाही रे. वजन पण आहे ना, माझा फोन चालतंय, हे लय वजन आहे याचं कवरच. नंबर लावून आहे. हॅलो निधी बाळ, हां फोन लावते. ठेव बोटाने. तसं तसं दिसतंय का तुला बोट आकाश?
हम्म.
अशी अशी करते.
हा बोला निधी.
झालं?
झालं.
झालं बोलून.